काही लागला की त्या आतमध्ये येतात. ह्या बघा आमचा कबूतर पाळलेला. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर मित्रांनो मजेतच राहू का. तर माझ्यासोबत आहे बघा कौस्तुभ. कौस्तुभ हाय कर.
हाय.
तर आम्ही चाललाव कौस्तुभाच्या कामासाठी. मग घेऊन जाता काहीतरी त्याचा काम हा. माका पण काय तो सांगित नाही, माका सांगतो चल माझा कामा, चल माझा कामा. तर मी त्याच्यासोबत चाललोय. तर बघूया खाय नेता तो माका. बघा हिरवागार कसा. आणि आता गणपती येते 15 दिवसातच. आणि कौस्तुभ अरे यू भिजलो, कसं वाटतं भिजल्यावर?
मजा आली, एकदम मजा.
आता घरात जाऊन
मम्मीची शिवी घालायची,
मम्मीची शिवी खाणार, मजा येणार मग शिवी खाक.
हा
एकदम भारी. आता जाऊन आंघोळ कर डायरेक्ट, नाही तर मम्मी चोपटावणार तुका.
होय. आता आंघोळ करूचा. चपात चप थाप थुप थाप चपना.
तर मित्रांनो चव्हाट्यावर जाताना वाटेवरच हा आमचा हनुमानाचा मंदिर जय हनुमान. तर दर्शन घेऊया आपण. जय हनुमान महाराज की जय. तर मित्रांनो संध्याकाळचे 5 वाजले आणि शाळेत पुरा दुकानावरती खाऊ वाड्यावर.
अरे खाऊ घ्यायचं होतं ना, तिकडे बघ काय काय
हा ह्या बघा शिर्डी मिठा, परत चन्न वाटण आणि ह्या इथे दाखव काय. तर मित्रांनो पावसान तर जोरात धरला आणि आमच्याकडे काही छत्री नव्हती, त्यामुळे आमका पण झाला भिजोक. हे बघा नाश्ता भिजूक मजा येईल म्हणून नाश्ता. हे ना तर मागा कामाक आणला, पण त्याचं काम काय वेगळाच होता, खाऊ घेऊचा होता आणि माका फसवला.
हे बघा.
त्याच्याबरोबर काय परत मी येणार नाही कामासाठी. आम्ही चाललो घराक. अरे तू कोसावलो वाटता. येऊ उठे. काय लागला की? नको नको, काय लागला नाही, माती लागली रे.
चला.
चल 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 पाऊस. तर मित्रांनो पाऊस जोरात आणि आम्ही चाललो घरात धावत धावत. एक वस्तू भाऊ जा इथेच ना कोसाशी, दगड पण बुटबुटीत झालेले आहेत. तर मित्रांनो या बघा आमचा कबूतर पाळलेला, एक आपण पावसात भिजून थंडी लागली या. हाय
नाही बघायचं काय?
कवट्या इकडे, कवट्या इब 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 कवट्या इकडे,
गोंबट जरा.
इब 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 इब.
घेऊन.
हा.
त्या भात खाऊ येणार तिथं.
केळी?
हा.
त्या आतमध्ये येतात?
हो. आतमध्ये येतात. त्या भात
आजी, बंदर बघ, बंदर.
<laughs> बंदर आजी समजता.
ते ठेवलंय ना.
हा.
मंकी, मंकी, आजी, मंकी बघ.
होय, हे हा? हा. तर खाप होय, होय, तर घेऊन का होय.
हा.
खाप लागला की होय तो का होय तो मारणार असेल तर.
मग तो भेटणार नाही तसो.
खाप येईल.
हा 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 हा.
भात खाप येईल ना.
मग खाऊन गेलं वाटतं ते मगाशी.
ना आ.
खाऊन गेलं असणार.
जातील सुद्धा ताट फुटला होता. ना.
हायता काय ताटफुल?
दुसरा घातला यात.
हा, मग आता खाला नाही असता.
बघताच ना.
तर मित्रांनो, आम्ही घरी इलाव आणि व्हिडिओ ही मजेशीर होती. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.